बोला. ए थांबा जागे, हलू नका. लाईव्ह चालू आहे, हलू नका.
2 मिनिटं बोला.
आम्हाला मिस्त्री बोला.
कारण की ते पुतळा पूर्वसूचना किंवा पूर्वची कल्पना न देता त्यांना तो केलेला ठराव आहे.
कसं आहे माहिती आहे साहेब, बरं काय काय की नगरपालिकेने ना, नगरपालिकेनं समाजातील बरं का, समाजातील कोणत्याही लोकांनी किंवा काही घटकांशी समविचाराने चर्चा होऊन हा पुतळा हलवायचा, कुठे न्यायचा, काय करायचं त्याच्याबद्दल चर्चा व्हायला पाहिजे होती, पण ती काय झालेलं नाही. त्यांनी काय केलं, नगरपालिकेनं ठराविक 4-2 लोकांना विचारात घेतलं. कोण असतील, आमच्या समाजाचे असतील ना, आमच्या समाजात तिथं दिसत नाहीत नावं, चित्र वगैरे अनुमोदन केलेली वगैरे, जे नुसत्या सह्या आहेत फक्त, नावं काही नाही तिथं.
नाही, तो विषयच नाही आमचा.
आणि तिथं हा आमचा
आम्हाला पुतळा हटवायचा विरोध आहे मुळात.
हलवायचाच नाही,
पुतळा तिथला अजिबात
पहिला विषय
पुतळा आमचा हलला नाही पाहिजे
हल्ला नाही पाहिजे, हा
म्हणजे साहेब एक
एवढं
पुतळा आहे
आहे, महामानवांचे विचार हे
म्हणत नाही.
ह्यांच्या
देशासाठी, पुढच्या भावी पिढीसाठी, सगळ्यांसाठी गरजेचा विषय. आणि ते जर का तुम्ही मेन चौकातला पुतळा किंवा त्यांची जी प्रतिमा आहे ती तुम्ही जर हलवून कुठेतरी आडगळीत एखाद्या कोपऱ्यात नेऊन टाकत असाल आणि तिथून त्या तो खरं तर त्या प्रतिमेची ती त्या आणि त्या व्यक्तीची देखील, त्या महामानवाची देखील लय मोठी विटंबना आहे.
विटंबना. विटंबना होणार.
आणि हा समस्त आमच्या संपूर्ण समाजाच्या अस्मितेवर एक घाला घालण्याचा कुठेतरी प्रयत्न आहे.
ज्या जागेवरती आहे त्या जागेवरती सुद्धा सद्यस्थितीत चांगला आहे.
त्यामुळे आमचा याला पूर्णपणे विरोध आहे. आणि जो पुतळा आहे त्या ठिकाणी कसलाही त्याचा
तुम्ही बी त्यात लक्ष घालावं.
हो, आपण आपल्या स्तरावरती हाताळावा व्यवस्थित समाजातर्फे आपल्याला
कडच्या सर्कलला धक्का न लागता
त्यांना आम्ही दुसरं पण निवेदन दिलं होतं की पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यासाठी आम्हाला परमिशन द्यावी.
विनंती. नक्कीच 100. सुशोभीकरण.
जर नगरपालिका करत नसेल तर आम्ही स्वखर्चानं करायला तयार आहे आमच्या समाजातर्फे, तर त्याची पण परमिशन आम्हाला त्याने गेल्या 6 महिने दिलेली नाहीये.
आम्ही स्वखर्चानं करायला तयार आहे समाज.
11 एप्रिलला जयंती असते, 2च महिने राहिले.
आम्ही आता त्यांना 10 दिवसाची मुदत मागितली आहे.
10 दिवसांनी मुदत दिली.
10 दिवसात जर त्यांनी आम्हाला परवानगी दिली तर ठीक, नाही दिली
नाही दिली तर
दिली ना आम्ही, पण त्यांनी दिली नाही.
नवीन मुख्याधिकाऱ्यांना मी पण बोलतो त्यांना, नवीन कोण येते
चालतं, बघा साहेब,
हा, धन्यवाद
काय अडचण
धन्यवाद धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
नाही.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
तसंच करते. बारक्यासारखं कोर्टात नाही दिल्ला कोर्ट.
सगळ्यात पहिल्यांदा आहे का नाही, आपल्याला या प्रशासनाच्या विरोधात, नगरपालिकेच्या विरोधात जाऊन काम करावं लागेल. यांना 4-2 लोकांना आपल्या समाजातील कोणाला तरी हाताला धरलं आणि त्यांच्या मते त्यांच्याकडून वधवून घेतलं आणि त्यांच्यावरती दबाव आणून काय होणं काहीतरी करण्याचा प्रयत्न घाट घातला आणि हा पुतळा इथून हलवायचा आणि कुठेतरी बाजार समितीच्या कुठल्या तरी कोपऱ्यात कानोड्यात टाकायचा, जेणेकरून तिथं सगळे घाण, मच्छर, कुत्री, डुकरं वगैरे जातील, अशी महामानवाची विटंबना ज्या ठिकाणी होणार असेल त्या ठिकाणी जर ह्यांचा जर घाट असेल तर तो आम्ही समाजामार्फत हाणून पाडू. आमच्या समाजातल्या सर्व समाजावश्यक गोष्टीला सगळ्या समाजाला विचारात घेऊन जर त्यांनी हा निर्णय घेतला असता तो आम्ही मान्य केला असता. हा निर्णय त्यांना जो घेतलेला आहे प्रशासनाने तो आम्हाला कदापि मान्य नाही, याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. धन्यवाद.
पोलीस स्टेशन, phaltan शहर पोलीस स्टेशन.
अरे कॉप्या एका दोघांना द्या आता बाजूला.